संदर्भात आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. सर, काय नाव तुमचं?
मी कुकाले नरसिंग शिवराज, माझे वडील शिवराज लक्ष्मण कुकाले यांच्या नावे हा प्लॉट आहे, 2.5 एकरचा प्लॉट आहे.
बरं,
आणि काल झालेल्या पावसामुळे काल 3/4/2025 रोजी सायंकाळी 5 वाजता मोठं चक्रीवादळ आलं आणि त्या वादळामध्ये झाडं एक जवळजवळ 40 ते 50 झाडं मोडून गेली आणि जवळजवळ पूर्ण या आंब्याचं फळ नुकसान झाले आणि पडले. आता ते आम्ही गोळा करत आहोत. हा जो ढीग आहे तो किमान एक 10 एक झाडाचा असेल. आता बाकीचं गोळा करणं चालू आहे.
तर साधारणतः ह्या 2 ते 2.5 एकर ह्या बागायतीसाठी तुम्हाला एकूण आलेला
एकूण झाडं आहेत 420. तर खर्च ह्याला 1 लाख रुपये साधारणतः खर्च आला पूर्ण, म्हणजे खत, फवारणी, मेंटेनन्स, मजुरी हे ते 1 लाखापर्यंत खर्च आला. अंदाजे किमान नाही नाही म्हटलं तर 5 ते 10 टनापर्यंत उत्पन्न जात होतं, पण आता निसर्गाच्या ह्यानं हे झालं.
आता किती
नुकसान तर आता जवळजवळ 100% झालं. येणारं उत्पन्न अपेक्षित होतं ते पूर्णच लॅप्स झालेलं आहे म्हणायला हरकत नाही. सरकारकडून अपेक्षा की हे झालेल्या नुकसानाला ते नुकसान भरपाई द्यावं ही, आणि शासनाचे कुठलेही ॲप्लिकेशन चालू नाही. जे की आम्ही विमा उतरलेला आहे, पण विमा कंपन्याचं जे क्रॉप इन्शुरन्स आहे ते देखील चालत नाही.
मग याला
ऑफलाईनमध्ये आम्ही क्लेम केलेला आहे, ते की ह्याच्या कंपनीच्या ह्याच्यावर मेल पाठवलेला आहे, पण त्याचा आणखी रिप्लाय आलेला नाही.
हा, किमान 5 वाजता पाऊस आलं. पाऊस आलं, वारं आलं की माणूस जवळच दिसणार झालं, इतकं वारं ना आभाळ होतं. हा, धुराडी उठल्यासारखं होतं. आणि वारं तर माणसाला झटके देऊन पुढे न्यायला लागतं, इतकं वारं होतं आणि पाऊस आलं होतं.
माझं बरोबर.
ते बरोबर आखाडा जनावराचं शेड पूर्णच पडले, भिंती पडल्या.
आखाडा.
पत्रे उडून गेले.
हा, पत्रे उडून गेलेत, भिंती पडल्यात, थोडा माल होता भिजलाय, खत होतं भिजलंय.
बरं. काकू तुम्हाला
मी शेताकडे गेलो होतो, असंच वारं वादळ तिकडंच गेलो होतो. 5 वाजता आलं वारं, आलं काहीच नाही, झाडं तिकडे मोडून पडले, इकडं घरात नुकसान झाली, शेतात हे झाली, असंच होतं रात्र 5 ते वाजता.
बरं, आता जे
सरकारनं भरपाई करून दिली.
देऊ, भरपाई करून देऊ झाली होती.
काय सांगावं साहेब, काय नाही मला सांगायचं काही कळणार गड्या. माझ्या आयुष्यात कधी एवढं वाटोळं झालं बा.
पाऊसच बघितला नाही असं.
सगळंच कव्हर झाले आता, पूर्ण कव्हर झाले की.
लातूर जिल्ह्यातील.